नमस्कार, पूज्यनगरी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. पूज्यनगरी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा शहरात एकनाथ महाराज पालखीचं आगमन. नगर परिषदेच्या वतीने पालखीचे भव्य स्वागत. मुख्याधिकारी मनीषा वडेपल्ली व माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांच्या वतीने सत्कार. परंडा मुक्कामी पालखीचं रविवारी सकाळी पंढरपूरकडे होणार प्रस्थान. आता बातमी विस्ताराने. श्री संत एकनाथ महाराज यांच्या पालखीचं रविवार दिनांक 29 जून रोजी सायंकाळी 6 वाजता परंडा शहरात आगमन झालं. आषाढी निमित्त पैठण येथून श्री क्षेत्र पंढरपूरला निघालेल्या श्री संत एकनाथ महाराज यांच्या पालखीचं परंडा येथे आगमन झाल्यावर मुख्याधिकारी मनीषा वडेपल्ली, माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर, पोलीस निरीक्षक दिलीपकुमार पारेकर यांनी स्वागत केलं. श्री संत एकनाथ महाराज यांच्या पालखीचं नेतृत्व रघुनाथ नारायण बुवा पालखीवाले करत आहेत. पालखीला 428 वर्षांची परंपरा आहे. पालखीसोबत 42 दिंड्या असून 20,000 वारकरी आहेत. पालखीचा मुक्काम शहरातील मोहन देशमुख यांच्या मंगळवार पेठेतील निवासस्थानी असून रविवारी सकाळी पालखी मुंगशी मार्गे पंढरपूरकडे मार्गस्थ होणार आहे. यावेळी जावेद पठाण, इरफान शेख, मुसा हन्नुरे, संजय घाडगे, बच्चन गायकवाड, पापा शिंदे, मनोज कोळगे, गफार शेख, गोवर्धन शिंदे, आसिफ शेख, रफिक पठाण, फैजू चौधरी, शरीफ तांबोळी, जुबेर दखनी, संतोष माळी, हैदर शेख, समीर मुजावर, प्रदीप भालेकर, नासिर शेख, शहानवाज शहा बर्फीवाले, शेरखान शेख, समीर शेख, सुनील जगताप, संदीप शेळके, बालाजी खताळ, मदन दीक्षित, राजू दखनी, शेरू शेख, तौशिफ पठाण, आफरीद शेख, संजू शिंदे, दादा पठाण, शफी बिडीवाले, सलीम हन्नुरे, गॉस शेख, अमोल कुलकर्णी, कॅब सौदागर, भाग्यवंत शिंदे, हसन कुरेशी, सोहेल मुलानी, महमूद पठाण, बप्पा वेताळ, अनुराग ठाकूर, नसीम पठाण, इर्शाद डोंगरे, सत्तार पठाण, जुबेर पठाण, अमोल जोशी, सुभाष मारकड, औरंग ठाकूर यांचेसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी पूज्यनगरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.